टकला वैभव, टकला वैभव, टकला वैभव कसा दिसल यार मी नंतर. बघू शकता घाम आहे माझ्या तोंडावर. मी जस्ट एक्सरसाइज करून आलो, ठीक आहे. मी आणखीन आंघोळ पण नाही केलेली, आंघोळ करायला जायचं. सो मी 6 वाजता उठलो, ठीक आहे. मी तुम्हाला सांगतो आज काय झालं. 6 वाजता उठलो मी आणि नंतर मी मिल्क शेक केला, ठीक आहे. म्हणजे 6 वाजता उठलो मी आणि नंतर आणि 10 मिनटं मला झोपायचं होतं, झोपू वाटलं, ठीक आहे. मग आणि 10 मिनटं झोपलो, कारण बरोबर 10 मिनटं झोपलो, 10 मिनटं अलार्म लावला, 10 मिनिटांनी उठलो. नंतर मग मी ब्रश केला, आई ऑलरेडी उठली होती, ठीक आहे. सो मी मिल्कशेक केला आईसाठी, ठीक आहे. त्याच्यामध्ये काही काही मतलब मिल्कशेकची रेसिपी वगैरे पाहिजे असेल ना तुम्हाला, कमेंटमध्ये विचारा, मी नक्की देईल, ठीक आहे. सो आईला मिल्कशेक दिला, मी पण थोडासा पिलो. नंतर मग चणे खाल्ले आणि नंतर मग एक्सरसाइजला गेलो. मग गाईज पळत पळत गेलो, ठीक आहे. काल माझ्याकडून एक बॉटल फुटली. मी जी बॉटल नेतो ना पाण्याची, ती बॉटल छोटी होती, ठीक आहे. तर मी काय केलं माहिती का, आज मोठी बॉटल नेली, ठीक आहे. मोठी बॉटल तुम्हाला दाखवतो मी, खूप मोठी आहे ती ॲक्च्युली, ही वाली बॉटल, ठीक आहे. ती पण फुल नव्हती नेली, हाफ हाफ नेली, ठीक आहे. सो काय झालं, ती बॉटल नेली आणि मी रनिंग करत होतो. रनिंग करत करत असताना ना माझ्या इथं दुखायला लागलं, म्हणजे पाय दुखायला लागलं थोडा आणि इथं पण दुखायला लागलं. मग मी थांबलो थांबलो आणि बेंचवर बसलो. मग तिथं 10 मिनिटं रेस्ट केला, नंतर गेलो, आणखीन पळालो, आणखीन दुखायला लागलं. मग तिकडून मी चालत गेलो, चालत गेलो, एक्सरसाइज वगैरे केली आणि आता परत आलो. आणि आता आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचंय आणि आपण फ्रेश झालं भेटूया. तुम्हाला काहीतरी सांगायचंय, ठीक आहे. काहीतरी सांग, खूप इंटरेस्टिंग सांगायचंय, ठीक आहे. तोपर्यंत मी आंघोळ करून येतो, थांबा तुम्ही. सो गाईज, आता आंघोळ झालेली आहे माझी, तुम्ही बघू शकता. खूप छान छान असे कपडे घातलेले आहेत मी, ठीक आहे. खूप छान, खूप सुंदर अशी आंघोळ झालेली आहे. तुम्ही पण आंघोळ सुंदर करत जाऊ, खूप छान असते आंघोळ केलेली. मी पण करतो, तुम्ही पण करा, ठीक आहे. सो गाईज, तुम्हाला म्हणलं की मी काहीतरी सांगणार आहे. तर गाईज, कालच्या लाईव्हला ना एक ही नाही बरं का सांगायचं, जे मेन सांगायचं ते पुढे आहे, ठीक आहे. सो हे कालच्या लाईव्हबद्दल बोलतो मी थोडंसं. कालच्या लाईव्हला ना 30 मिनिट्स खूप चांगलं चाललं लाईव्ह आणि खूप लोक जॉईन पण झाले, खूप सारं प्रेम पण देत होते आणि खूप लोक नवीन नवीन पण होते, खूप म्हणजे खूप. सो कालच्या लाईव्हला खूप मजा आली ॲक्च्युली. पण एक प्रॉब्लेम झाला की फक्त 30 मिनिट्स चाललं, कारण काहीतरी प्रॉब्लेम झाला, टेक्निकल इश्यू आलता. आणि हेच इश्यू परवा दिवशी पण झालता, दोन वेळ झालता परवा दिवशी पण आणि काल एक वेळ झाला. काय झालं काय माहिती, मी सगळं इंटरनेट, हॉटस्पॉट, सगळं वायफाय वगैरे तर बरोबर होतं, डाटा वगैरे होता, पण काय झालं ते मला आणखीन पण माहीत नाही, कळायला नाही. बट ठीक आहे, ते आता जाऊ द्या. तर काल आम्ही एक विचारलं होतं सबस्क्रायबर लोकांना लाईव्हमध्ये की तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा मुंबईबद्दल, की मतलब सांगितलं होतं मी 6-7 महिन्याबद्दल मी विथ फॅमिली शिफ्ट झालो. मी 2-3 वर्ष आधी राहतो मुंबईमध्ये, पण विथ फॅमिली 6 ते 7 महिने झालेत आम्हाला. तर मुंबईबद्दल काय विचारायचं असेल तर विचारा. तर खूप जणांनी विचारलं कुठं राहतं मुंबईमध्ये, रेंट वगैरे, हाऊस होम टूर वगैरे. आणि त्यातला एक प्रश्न मला आवडला की मुंबईबद्दल तुम्हाला विचित्र गोष्ट काय वाटली की जे गावाकडे नाही आणि जे मुंबईमध्ये. तर ती गोष्ट एक होती गाईज, <laughs> तर ती गोष्ट सांगू इच्छितो मी तुम्हाला. तर गावाकडे आपलं कसं मतलब कुत्रे पाळतात वगैरे, मांजर पाळतात, तर एकदम फ्री असतो. कुत्रा कशामुळे पाळतात? ते घराची रक्षा वगैरे करणार, ठीक आहे, तर ते ठीक आहे. पण मुंबईमध्ये कुत्रे असं शोसाठी किंवा एक घरामध्ये सदस्य किंवा एखादा फॅमिली मेंबर वाढवायचा किंवा करमत नाही किंवा शोसाठी पण पाळतात. एकदम एवढी एवढी सुद्धा कुत्र्याची पिल्ली असतात, हो चक्क एवढी एवढी पण असतात, खूप मोठे मोठे असतात. तर ते तर ठीक आहे, ते ठीक आहे, हे एवढं काही नाहीये, पाळतात. तर इकडे कसं पाळतात माहिती का लोक? त्यांना कपडे घालतात, त्यांना शूज घालतात, बूट घालतात, त्याला गॉगल पण घालतात, मास्क घालतात, ते बेल्ट वगैरे असतात, खूप काय काय असतात. हे तर ठीक आहे, कपडे घालणं ओके. तर <laughs> मेन गोष्ट ही आहे ना काही, जेव्हा मतलब ते पॉटी वगैरे करायचे असेल ना, ते घरी नाही करत, ठीक आहे, घरी करतात काय करतात, पण त्यांना जर पॉटी वगैरे करायचं असेल ते बाहेर आणतात, ठीक आहे. रोडला डॉग पार्क असतात, आपल्यासाठी कसे पार्क असतात बसण्यासाठी उठण्यासाठी, डॉग पार्क पण असतात मुंबईसाठी, फक्त कुत्र्यांसाठी, फक्त त्यात कुत्रे सोडायचे अलाउड आहेत, खेळायचे वगैरे कुत्र्यांसाठी, ठीक आहे. मग इकडे काय करतात, ते स्ट्रीट रोड असतात ना, ते त्यांना ना कुत्रे आणतात, ठीक आहे, असे मोठे मोठे लोक पण घेऊन येतात, ठीक आहे, म्हणजे करोडपती लखपती पण असे ती चालवायला घेऊन येतात, ठीक आहे. मग तिकडे ते हगणं बदलचं होतं, पॉटी वगैरे होते, ठीक आहे, मेन बात, ठीक आहे, काय तुम्ही पण खूप हसाली ऐकून. तर ते पॉटी वगैरे करतात, तर ठीक आहे, रोडला, मेन रोडला करतात ते, ठीक आहे. तर ते काय करतात म्हणजे असे सगळेजण जात असतात, येत असतात, ठीक आहे, तिथं गाड्या नसतात, फक्त चालत असतात लोक. तर मेन ते काय करतात म्हणजे जेव्हा त्यांनी पॉटी केली ना, जेव्हा ते केली ना, तर ते कॅरी बॅग मध्ये हातामध्ये उचलतात गाईज, अशी कॅरी बॅग लावतात हाताला आणि ते हाताने उचलतात, ठीक आहे, चक्क हाताने उचलतात, कॅरी बॅग मध्ये घेतात आणि अशी गाठ मारतात आणि ते घरी नेतात किंवा डस्टबिन वगैरे कुठे असेल ना तर ते डस्टबिन मध्ये टाकतात. हे पण ठीक आहे, ठीक आहे, हे असं एक करतात, ठीक आहे. आणि पुन्हा जर त्यांनी लघवी वगैरे केली ना, सू केली ना, तर बॉटलमध्ये पाणी असतं त्यांच्या, तर बॉटलमधलं असं ते काहीतरी असतं, ते ओपन करा आणि त्याच्यावर मारायचं असं. ते थोडंसं काय यार, मी पण काय सांगतो, सॉरी गाईस, पण एका कमेंटला होतं ते, मग सो मी मला हे सांगू वाटलं, तुमच्याशी शेअर करू वाटलं, तर ही गोष्ट आहे. तर ठीक आहे, आता मी नाश्ता करतो. मी आंघोळ वगैरे केली आणि खूप भूक लागली मला. सो मी नाश्त्यामध्ये घेतोय 2 चपाती घेतोय आणि भाजी केली आईनं, कशाची केली, बटाटा आणि घेवड्याची शेंग केली, मिक्स केली. तर मला उसळ पण बनवायची गाईस. सो आईने इकडे ना हे भिजायला टाकले, काय बोलतात, त्यात काय काय माहिती का, मटकी आहे, मूग आहे, वटाणा आहे आणि वटाणाला तर कर पण नाही लागलाय, वटाणा आणि हरभरा आहे. तर आपण चला उसळ करूया त्याची मस्तपैकी. उसळ काहीच नाही माहिती का, सोपी, एवढी उसळ सोपी ना गाईस, खरंच खूप सोपी. मला आधी वाटायचं खूप काय काय करायचं, काय काय करायचं. मी थोडासा कॅमेरा फिरवतो, oh my god, sorry sorry guys, लागलं. सो खूप काय काय करावं लागेल, काय काय मला येत नाही वगैरे. तर आईनं काय सांगितलं, फक्त
मला येत नव्हते आधी, ठीक आहे. खूप सोपी आहे, तुम्ही पण करू शकता. हे फक्त पॅन हे करायचं, गरम करायचं, ठीक आहे, पॅन गरम करायचं त्याच्यावर. आणि हे जे आहे ना उसळचं, ठीक आहे, हे धुतलंय मी आधीच ऑलरेडी, धुवून टाकायचं, ठीक आहे. हे पॅनवरती टाकायचं, ठीक आहे.
गरम पॅन होऊ द्यायचं किंवा त्या दिवशी काय झालं, मी तेल टाकलं, त्याच्यावर हे टाकलं,
पॅन गरम झालेलं आहे आणि आपण उसळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला दिसतंय ना? हां ठीक आहे. तुम्हाला मी शिकवतो, तुम्हाला कसं काय येत नाही यार, मी शिकवतो. अपना भाई है ना, वैभव है ना, तो क्यों काय को टेंशन लेने का? मैं हूं ना इधर, मैं हूँ इधर, आप टेंशन मत लो उधर, ठीक है. मी आहे तर टेन्शन नाही, ठीक आहे. तुम्हाला काय पण येत नसेल तर मला विचार, काही पण. तुम्हाला गाडी जरी चालवायची येत नसेल ना तर मला विचारा, मला विचारा. मी युट्यूबचा व्हिडिओ पाठवतो तुम्हाला डायरेक्ट, मग तिकडं युट्यूबचा व्हिडिओ बघून तुम्ही शिका. तर काहीच नाही, याला थोडंसं असं यातलं पाणी ना सुकून द्यायचं, ठीक आहे. तर नंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, आताच नाही टाकायचं, तेल नंतर टाकायचं. जेव्हा मी तेल टाकेल तेव्हा तुम्हाला मी बोलवेल, तोपर्यंत बाय बाय. आता आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहे, यातलं पाणी सुकले, ठीक आहे. थोडंसं तेल टाकायचं, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपली उसळ झालेली आहे आणि आपण बॅक आलेलो आहोत, ठीक आहे. तर मी उसळमध्ये फक्त मी मीठ टाकले, तेल टाकले, बाकी काय नाही, फक्त हेल्दी खायचं आहे. सो आतापासून मी ते सांगतो, ठीक आहे. मेन बात ब्लॉगमधली मेन बात बोलतो तुमच्याशी, ठीक आहे. आता तर मी असं ठरवलंय ना की आता फक्त हेल्दी खायचं, हेल्दी राहायचं, ठीक आहे. आता म्हणजे आम्ही एक्सरसाइज वगैरे करायचो, मध्ये ना 15 दिवस गॅप पडला होता. 15 दिवसामध्ये एवढा फरक पडला ना, कारण घरामध्ये थोडे प्रॉब्लेम्स होते, उठणं नव्हतं होत, बाहेर पाऊस चालू होता, खूप काही गोष्टी होत्या. सो आता ते सगळं हे केलं आणि मी एक चॅलेंज सांगतो तुम्हाला, ठीक आहे. सो मी असं ठरवलंय, जर या ब्लॉगला 5 दिवसामध्ये 5K जर व्ह्यूज नाही आले, ऐका नीट, जर या ब्लॉगला 5 डेजमध्ये 5K views नाही आले तर मी टाणा करणार. काय करणार? टाणा करणार. खरं काय, जर या व्हिडिओला नाही आले 5K views within 5 days तर मी टकलं करणार आहे. खरंच जर नाही आले ना तर मी करणार आहे. हे कसा दिसेल मी टकले केल्यावर मलाच आयडिया नाही. मी याच्या पहिल्यांदा कधीच टकले नाही केलं, म्हणजे जसं मला कळतं ना कधीच नाही केलं. माझ्या घरचे एवढे मला फोर्स करत टकलं कर, उन्हाळ्यामध्ये केस काप केस काप, मला एवढ्याच्या बाहेर कधीच केलं नाही मी केस, कधीच म्हणजे कधीच. कसं दिसेल मॅम मी, म्हणजे आता मी तुम्हाला, तुम्ही सांगा मी टकलं करू की नको, तुम्ही हे कमेंटमध्ये नक्की सांगा मी टकलं करू की नको करू. जर खरंच जर तुम्ही नाही बोललात तरी पण मला करायलाच लागणार आहे, कारण मी बोललोय की 5K views नाही आले या ब्लॉगला तर टकलं करायलाच लागणार आहे. नाही मी हे व्ह्यूजसाठी, हां मेन बात, हे मी व्ह्यूज आणि लाईकसाठी बिलकुल पण नाही करत, ठीक आहे, बिलकुल पण नाही करत. मला बघायचं आहे किती लोक म्हणजे बोलतात की तुम्ही करा टकलं, मी करू नका, ठीक आहे. मला सांगा तुम्ही कसं दिसेल, म्हणजे आयडिया कशी आहे टकले करण्याची. आणि जर टकले केले ना मला मग मी क्लीन शेव पण करणार, ठीक आहे. बघूयात कसं कसं दिसतंय. मला करायचं आहे टकलं आयुष्यामध्ये, करायचं म्हणजे एका वर्षामध्ये एकदा टकले करायच लागतं, मी कुठं ते वाचलं होतं. So I decided to champi cutting my hair with champi champi champi. तर कसं यार, मतलब मला एवढं आयडिया नाही आहे, पण let's see. हां, आणि जर नाही व्ह्यूज आले तर मला करायलाच लागेल, आणि जर आले तर तरी पण चांगलंच आहे, बघूयात. पण तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर, टकल्याचं याच्यावर? पुन्हा तुम्ही बोलायला मला वैभव टकला, टकला वैभव, टकला वैभव, सगळ्या कमेंटमध्ये तेच येईल, टकला वैभव, टकला वैभव, टकला वैभव. कसा दिसल यार मी नंतर खरंच.
मलाच आयडिया नाही खरंच. म्हणजे असं तर ठीक दिसतंय, असं जरी केलं ना बघा हे कसलं घाण दिसतंय. आणि नंतर पुन्हा असं सगळी केस गेली पुन्हा, मतलब मी बियर्ड पण काढणार आहे सगळी, क्लीन शेव करा, क्लीन शेव. सो माझा हा निश्चय आहे, माझा हा कॉन्सेप्ट आहे, काय बोलतात त्याला, रिव्हॉल्युशन काहीतरी असतं ना ते, तसं ते काय आहे. तर तुम्ही नक्की सांगा मला कसं दिसेल आणि कसं वाटेल आणि मी करावं की नाही करावं. मला तर वाटतं करावं, पण मी तुमची राय घेणार आहे. तुमची राय खूप महत्वाची. जर मी टकलं केलं आणि तुम्हाला पुन्हा व्हिडिओमध्ये नाही आवडलं बघायला तर पुन्हा कसं आहे, तुम्ही मला शिव्या पण देऊ शकता. तुम्ही देणार शिव्या, ए वैभव भाडकाव कार टकलं केलं, देऊ का एक फटका माग, ओ my God लागेल. तर गाईज नक्की सांगा, आपण बघूयात, ट्राय करून बघूयात काहीतरी नवीन, काहीतरी नवीन माणसाने ट्राय केलं पाहिजे, ठीक आहे. ट्राय केलं पाहिजे, ट्राय करत पाहिजे, मतलब ते बोलतात ना, जरा अनोळखी रस्त्याने भटका, जरा शोधा, शोधा, जरा स्वतःला शोधा. मग तेच मी ट्राय करून बघतोय. माझा हा कॉन्सेप्ट आहे, पण I don't know successful होईल की नाही. पण माझ्या घरच्यांना पण माहीत नाही मी टकलं करणार, कारण घरी कोणच नाही आहे. सो let's आईला पण माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही. तर बघूयात आणि त्यांची रिॲक्शन पण कॅप्चर करूयात, काय बोलतील ते काय नाही, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. पण तुमची राय सांगा मला. किती वेळ बोललो यार मी या टकल्यावर, किती किती वेळ बोललो, किती वेळ, खूप वेळ बोललो ना, खूप वेळ बोललो, खूप. काहीच बाहेर खूप मस्तपैकी हवा चालू आहे, मी तुम्हाला बोलत बसलो आणि माझी उसळ इकडं कडक होऊन बसली. पॅन तव्यावरच होती, पॅनवर होती, त्याच्यामुळे कडक झाली खूप, त्यातली मटकी तर खूप कडक झाली. आणि आता यार हवा चालू आहे बाहेर आणि इथं गॅस विझतोय मला, ठीक आहे. तर आता मी खिडकी लावली तर ना आता मला ना गोड खायची इच्छा आहे थोडीशी, म्हणजे मला जेवणामध्ये थोडंसं गोड पाहिजे. तर मी काय करतोय, दूध घेतोय, दूध खाणार मी आज थोडंसं, ठीक आहे. आईनं भाजी खूप छान केली, मी तुम्हाला दाखवतो, थांबा दाखवतो, सगळ्या गोष्टी दाखवतो, मी काय काय जेवायला घेतलं ते दाखवतो, ठीक आहे. दुधामध्ये मी गूळ, साखर नाही टाकत आहे, गूळ टाकतो, ठीक आहे. साखर मी खात नाही, सो गूळ टाकतो. साखरापेक्षा गूळ खूप पटीने बरा आहे. साखर बिलकुल पण खाऊ नका तुम्ही पण, चहामध्ये वगैरे चहा पिऊच नका, पहिलं तर चहा पिऊ नका. जर तुम्हाला गोड खायची इच्छा आहे तर गोड खावा, ठीक आहे, साखर नका खाऊ. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. मी हे तूप टाकतोय कोणतं तरी काऊज घी, म्हणजे गाईचं आहे. आमच्याकडे म्हशीचं नाही, आम्ही घरी बनवत नाही, आम्ही विकत आणतो. सो आमच्याकडे दूध नाही, तर गाई म्हशी नाही, तर आम्ही विचार करतोय टॅरेसवर गाई म्हैस, एक गाई पाळायचा. पण कसं आहे माहिती का, लोक लय जळतील माहिती का, कारण पुन्हा लोक येतील मागायला, वैभव दूध दे ना थोडं, वैभव कब्बर दूध दे, वैभव थोडं दे, हे दे. मग त्याच्यामुळे आम्ही टॅरेसवर थोडं कॅन्सल करतोय ते गाई पाळायचं वगैरे. गाई पाऊस चालू झाला, मी स्वयंपाक बनवतो इकडं आतमध्ये. गाईज, आम्हाला खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं जेव्हा पाऊस येतो ना, कारण आम्ही इकडे स्वयंपाक करतो आणि बाहेर मस्त पाऊस येतो ना. हे बघा, आम्ही इतकं खुश नसीब समजतो ना आम्हाला. इकडे खिडकी आणि किचन आणि पाऊस इकडून असं येतो. जर असा आला असता तर आणखीन जास्त चांगलं वाटलं असतं, तेव्हा आम्ही खिडकी उघडू शकलो असतो, उघडी ठेवू शकलो असतो. पण असा येतो ना, सो ते आतमध्ये येतो. सो आता मी बंद केली खिडकी. आणि काही रात्रीचा खिचडी होती, तुम्हाला माहिती मला खिचडी खूप आवडते. सो मी ती गरम करतो. थोडंसं पॅनमध्ये ऑइल टाकले, ऑइल जास्त नाही टाकायचं हे लक्षात ठेवा, ठीक आहे. कोणत्या पण भाजीमध्ये जितकं कमीत कमी तेल टाकता येईल ना तितकं कमी टाका, कारण कमी तेलात पण खूप छान भाजी बनते, ठीक आहे. भाजी चांगली खाणं महत्वाचं नाही आहे गाईज, तुमच्या शरीराला काय चांगलं महत्वाचं आहे ते सांगा. मी आज खूप ज्ञान द्यायला लागले, सॉरी, पण जे मी स्टडी केली, मी जे आहे माझ्या डोक्यात ते तुमच्यासाठी सांगतो, कारण तुम्हाला चांगलं शिकवणं म्हणजे तुम्हाला चांगलं सांगणं आणि तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पुरवणं हे माझं काम आहे, कारण तुम्ही मला बघताय, सो हे माझं काम आहे. आता मी भात टाकलेला आहे आणि असं भात टाकलं की असं ठेवायचं, ठीक आहे, प्लेट अशी ठेवायची. मग ते काय करतं म्हणजे कुकरचं काम करतं, ठीक आहे, म्हणजे लवकर गरम होतं. काय पण आता फ्रीजमध्ये होता सो त्याला वेळ लागतो, बाहेर असल्यावर थोडंसं लवकर गरम होतं. आणि मला भीती वाटते. मग एक तुम्हाला मी एक माझी ट्रिक सांगतो. मी उलटाना वगैरे घेत ना त्याला हळूहळू मी काय करतो, असं फक्त गोल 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 फिरवतो, ते भात आपोआप आतमध्ये आपोआप होतं, ते होतं. तुमच्यापर्यंत तुम्हाला समजलं ना, बस. मग बस शब्द महत्वाचे नसतात तो, माणसाचं इथलं कनेक्शन महत्वाचं असतं, ठीक आहे. बाहेर खूप छान पाऊस चालू आहे आणि मी तुम्हाला दाखवतो जेवायला काय काय घेतलं मी, ठीक आहे. सो आईने भाजी केली सकाळी, बटाटा आणि ते गवार शेंग मिक्स मी तुम्हाला सांगितलं. हे माझी उसळ, ही मम्मीने रात्री खिचडी केलेली, ठीक आहे. आणि हे माझं दूध आणि त्याच्यावर तूप टाकले मी, त्याच्यामुळे ते पिवळं दिसते. आणि 3 चपात्या घेतल्या, ठीक आहे, 3. मला खूप भूक लागली, सो मी 3 चपात्या खातो. मी खूप खातो पण माझी तब्येत खूप खराब आहे. असं असतं ना, खूप खायचं खूप खायचं आणि तब्येत खराब आहे, असंच आहे माझं असं.